कोण आहे कोण आहे कोण आहे? कोण आहे? प्रणाली आता कुठे ऍडजस्ट व्हायचं काय माहिती. पाय पाय जाईल. घरी गेल्यानंतर माझी बायको बोलली की काहीतरी भाजीला घेऊन या, त्याशिवाय आम्ही काही जेवणार नाही आता. आणि मी आता इथं हॉटेलमध्ये जेवणार आहे. हे जमतच नाही गणित का. तर तिच्या त्यांच्यासाठी काहीतरी हॉटेलमधनं घेऊन जावं असं वाटतंय मला. काय करू?
Chicken leg piece.
Chicken leg piece. मी ऑफिस मीटिंगसाठी निघालो होतो घरून घरून आलो तर ऑफिसचे काही आमचे कलिग आहेत, त्यांनी विचार केला की आज ऑफिस मीटिंग करायचीच नाही, जायचंच नाही. आईला म्हणलं अवघड आहे. मग मग म्हणलं मग काय करायचं, मी तर आलोय. म्हणलं तू ये इथं थांब, आपण कुठेतरी जाऊ. मला याला पाऊस बिऊस येतोय हे ते, आता तर काय पाऊस नाही पण कुठं जायचं कुठं नेमकं. तर म्हणलेत बघू आता तू थांब, तिथं आला तिथं, मी आता थांबलोय, बघूयात कुठं जातोय. तर अशा ठिकाणी आलोय आम्ही. ही आमची मित्रमंडळी म्हणजे ऑफिसची. आणि हा डोंगर, हा दिवे घाटचा डोंगर आहे. मी कुठल्या ठिकाणी आहे तुम्ही जरा सांगता का?
त्याला घेऊन गेलो मी गाडी आणायची ब्रेक म्हणजे माझ्या म्हणजे आता म्हणलं मग गेलो आम्ही फॉर्म मध्ये पोहोचलो तिथं.
हे नाही होणार. मस्तानी तलावामध्ये एकदम अशा विचित्र विचित्र गुफा आहेत खूप जास्त.
विचित्र गुफा.
आणि इथं आमच्यासारखी विचित्र टोनगी आलेली तिकडं.
सामान सामान आणणारा
या या साईडला एकदम मस्तपणे सगळं पाणी पाणी. तर मस्तानी तलावचं काय रहस्य आपल्याला माहित नाही, पण मस्तच आहे, खतरनाकच सीन आहे, एकदम खतरनाक सीन आहे.
पाय माझी एवढी झाली जरा. हम्म हम्म इथं चांगला आला.
या ठिकाणी मस्तानी तलावामध्ये महादेव मंदिर आहे छोटंसं. या ठिकाणी या ठिकाणी एक मंदिर आहे आणि इकडे खालच्या साईडला एक मंदिर आहे मोठं महादेवाचं. खूपच सुंदर मंदिर आहे, एकदम मस्त.
काही वर्ष.
तर महादेवाच्या मंदिरामध्ये आपण एंटर करतोय. इथे ओम श्री मस्तानेश्वर प्रसन्न या ठिकाणी आपण मंदिरात येतोय. खूपच शांतता आहे.
खूपच मस्त वातावरण आहे, खूपच छान, म्हणजे खूपच छान.
हम्म.
तर कसं वाटतं या ठिकाणी जायला?
एकदम मस्त, एकदम अनप्रेडिक्टेबल.
छान मस्त वातावरण, निसर्गरम्य वातावरण आहे, खूप छान वाटतंय.
जसं आपण अं, हे केलं तर सगळं म्हणजे काय आपण काय म्हणतात आपण
शांत वाटतंय, निवांत वाटतंय. एक्सपेक्ट
एक्सपेक्ट केलेलं
एक्सपेक्ट, हा शब्द नाही एक्सपेक्ट
एक्सपेक्टेड
अगदी तसंच आहे.
केलं तर तलाव सोडून बाकी सगळे एकदम भारी आहे.
हा, पाणी कमी आहे फक्त.
एक्सपेक्ट जसं केलं तर तसंच आपलं एक्सपेक्टेड बिहेवियर आहे, आहे का नाही?
हम्म.
ऍज पर ट्रेंड आहे.
खूप सुंदर निसर्गरम्य वातावरण. तिथं घंट्याच घंटे आम्हाला वाजायला खूप मजा येते.
याला काय वाटतं?
चिप्स खेळायला पाहिजे.
हे बघा, खूप छान अशी घंटी.
घंट्या
डायरेक्ट खाली पडणार.
इथून पाणी डायरेक्टली तळ्यात जाणार.
इथं पण एका जाळी फी लावली असणार आहे बरं का इथं.
हा, इथं वरती पण असणार आहे. इथं जाळी आहे एकदम मस्त. इकडून वरचं पाणी खाली येणार असं डायरेक्टली. जास्त पाणी असेल तर पायऱ्यांवरच जाणार, पण इथून खाली डायरेक्टली याच्यात जाणार.
काय काय काय
इथं धबधब्यासारखं पडणार आणि त्याच्यानंतर पाणी फिल्टरेट होऊन डायरेक्ट तळ्यामध्ये, या तळ्यामध्ये.
तिथं सिमेंट काय होतं पण तरी पण गावाचे
मस्त सिस्टीम आहे. तर हे माझे मित्र असे वाट बघतायत, फोटो काढतोय पण मी यांची व्हिडिओ काढतोय. स्तब्ध राहिलेत. हे बघा, हे कसं थांबलाय थॉर सारखा, हा थांबला कॅप्टन अमेरिका सारखा, आणि ही थांबली
Black Widow, Black Widow, Marvel, Captain Marvel,
मस्त नाही
captain captain Marvel, आणि प्रताप थांबलाय ह्याच्यासारखा van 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 Helsing van Helsing.
Iron Man. नाही
तर मित्रांनो हे बघा कशी भिंत एकदम मजबूत भिंत बांधलेली. आणि प्रणाली काय करते, काय करते प्रणाली? हे काय टॅमकड, हे टॅमकड काय करते मधीच?
वेताळ टेकडी, वेताळ टेकडी.
वेताळ टेकडी,
हा, हीच आहे, हीच आहे वेताळ टेकडी.
ह्याच्यात चढायचं चढायचं.
वेताळ टेकडी.
नाही, ते किरण इकडून जायचं, वर जायचं.
किरण ते नाशिक हे घे, आम्ही याला वरून खालून वर फेकतो.
हे जा वर शेंडीला जा. हा
धडपडू नको.
गेला तर उद्या तुला टेन पर्सेंट आहे.
असं समजून घे, वरती पोहोचला तर समजून घे गोपी सरांनी तुला टेन पर्सेंट हाईक दिली.
अरे वा वा, टेन पर्सेंट, टेन टेन.
खूप खतरनाक एरिया आहे, खूप खतरनाक एरिया आहे.
नवीन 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 येणार आहे. उद्या वेगळा आहे येणार आहे.
सगळ्या गोष्टी ऑफर वाल्या आहे.
तुम्हाला सगळ्यांना कसा वाटतो एरिया? ऐ भावांनो बहिणी,
खूप असं सुंदर निसर्गरम्य वातावरण, त्यात
तुमचं काय मजा आहे बाबा.
लेक छान आहे पण पाणीच नाही.
पुरातन काळातलं प्राचीन बांधकाम, खूप असं भरभक्कम.
बाकी सगळं छान आहे, फक्त पाणीच नाही.
तुला काय बोलायचं?
लेक खूप छान आहे, फक्त पाणीच नाही, थोडं पाण्याची कमतरता आहे.
एक नंबर. ऐ प्रताप, तुला काय म्हणायचं?
हा
तुला काय म्हणायचं?
पाणी पाणी होते.
नाही, मी पहिल्यांदा पण सांगितलं, बाकी सगळे एक्सपेक्टेशन एकदम फुलफिल झालेत. फक्त ह्या लेक मध्ये आम्ही जे एक्सपेक्ट केलं होतं पाणी, तेवढं पाणी नसल्यामुळे या ठिकाणी थोडस अपेक्षित असं पाण्यामुळे झालं.
अं, चेतन ज्या पोहायच्या तयारीने आलेला.
बाकी मंदिर वगैरे वातावरण एकदम छान आहे.
पूर्ण बीचचे कपडे घालून आलेलो आम्ही, पण पाऊसच नाही, पाणीच नाही,
मी घरून जहाज आणलेली पोहायसाठी, पण ती जहाज काय कामाला आणली.
हा,
चेतन.
काय करणार आता?
तर मला फक्त एकच गोष्ट म्हणायची, बरसो रे मेघा मेघा बरसो रे मेघा बरसो, आहे का नाही?
हात धुवायचा.
अरे एकदम शुद्ध पाणी आहे, हे सगळ्यात शुद्ध पाणी आहे, प्रताप.
डुबकी मारायची का त्यात? हम्म.
कोण आहे, कोण आहे?
अरे अरे भाय भाय भाय, ही मागची दोन मंडळी कुठे आहेत? हे आमची दोघं मंडळी माग. तर हो, आमचा परतीचा प्रवास सुरू झालेला आहे अशा पद्धतीने आणि निघालेलो आहे आम्ही आमच्या गावी घरी. आयो, लय मच्छर आहेत भाऊ इकडं. तर अं, आता जेवायचा प्लॅन आहे, बघूयात काय. घरी गेल्यानंतर माझी बायको बोलली की काहीतरी भाजीला घेऊन या, त्याशिवाय आम्ही काही जेवणार नाही आता. म- आणि मी आता इथं हॉटेलमध्ये जेवणार नाही. आ, हे जमतच नाही गणित का. <laughs> तर तिच्या त्यांच्यासाठी काहीतरी हॉटेलमधनं घेऊन जावं असं वाटतंय मला.
ठीक आहे.
काय करू?
Chicken leg piece मस्त.
Chicken leg piece. <laughs> प्रणालीची अशी इच्छा आहे की चिकन लेग पीस घेऊन जावं. बायकोची काय इच्छा आहे कळत नाही. पुन्हा या हॉटेलमध्ये आम्ही पोहोचलेलो आहे अशा पद्धतीने. सगळे मंडळी आम्ही इथं आलेलो आहे आणि आता जेवण्याचा प्लॅन बनलेला आहे.
पाणी तरी पी.
आत्ता वाजलेले आहेत साडेसात. तर तुमची इच्छा नाहीये का जेवायची?
होय,
जेवायची इच्छा नाहीये का?
खूप जास्त जेवण भेटेल इथं. खूप छान दिसत मटन भाकरी. मी मटन खात नाही, पण मला मटन भाकरी खावायची
मटन भात चला मग घुसू आपण. चला, जेवण कसं होतं?
छान, मस्त.
एकदम मस्त. पोट भरलाय, दाबून जेवलं. हम्म? दाबून जेवलं एकदम.
चिकन मटन दोन्ही छान होतं.
फोन पेचा विषय.
हे हे प्रताप, मटन कसं होतं?
अरे एकदम मस्त, जसं एक चिकन तसं एक मटन होतं एकदम घरच्यासारखं.
शेवभाजी कशी होती?
खूप सुंदर, अति सुंदर. पूर्ण संपवली मी. बघा बघा.
हे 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 सांग, काय कोणासाठी घेतलं?
हे माझ्या मित्राच्या वाईफसाठी, जो व्हिडिओ काढतोय त्याच्या वाईफसाठी. नाही तर घरात घेणार नाही ना, त्यामुळे घेऊन चाललो
कोणासाठी?
आमच्या वहिनींसाठी.
तर अं, येतोय राजेश्री. आलोच, पाऊस चालू आहे, जरा थांबलोय. तर आता आम्ही घरी चाललोय डायरेक्टली. प्रताप प्रतापच्या मार्गाने निघेल. अं, काय प्रमोद प्रमोदच्या मार्गाने निघेल.
प्रताप माझ्या
प्रणाली आता कुठे ऍडजस्ट व्हायचं काय माहिती.
पाय पाय येईल, पाय पाय जायचे.
आणि चेतन तर माझ्या गाडी येणार आहे.
आम्ही गाडी
तर प्रणाली काय कुठे ऍडजस्ट होते असं काय विषय.
मी चालत चालत येईल.
चालत चालत येणार आहे.
दोन पायांची गाडी तिच्याकडे.
चला, आता आम्ही डायरेक्टली घरी भेटूया.